नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून अतिशय मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंसाठी मोठी आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. उद्धव ठाकरे यांनी भाजपला पाडले मोठे खिंडार. अनेक नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत यांनी केला आहे जाहीरपणे पक्षप्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, बातमी येत आहे धाराशिव जिल्ह्यातून. धाराशिव येथील भाजप नेते सुधीर बंडगर व युवा नेते युवराज राठोड यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. नगराध्यक्ष दत्ता बंडकर, शहर प्रमुख सोमनाथ गुरव यांच्यासमवेत त्यांचे शिवसेना परिवारात स्वागत करण्यात आले व पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या गेल्या. जनतेच्या हितासाठी व पक्षवाढीसाठी ते भरीव कार्य करतील असा विश्वास यावेळी या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, हा या पक्षप्रवेशामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढताना समोर येत आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.